ह्यो काय ओले भरले नाही.
नमस्कार, जय शिवराय. तुमचं सगळ्यांचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अ, मंडळी, तुमका सगळ्यांका माहीत असतला, सध्या महिला प्रत्येक कार्यात, प्रत्येक क्षेत्रात ना चांगल्या प्रकारे आघाडीवर असतात. तर असेच आमच्या ना वेर्ले गावातील काही महिलांनी ना पहिल्या वर्षीपासून स्वतःचा गृहोद्योग स्थापन केलेला असा आणि ह्या गृहोद्योगात किसले किसले महिला सहभागी स- असत नाही ह्या मी तुमका दाखवतेच. आणि तो गृहोद्योग पण काय असा ना ह्या पण तुम्ही बघाच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी आमच्या वाडीतनं निघाले लिंगोतवाडीत, कारण की आपणाक आता डायरेक्ट लिंग लिंगोतवाडीत जायचं असा, कारण की ह्यो जो गृहोद्योग असा ह्यो लिंगोतांच्या घरात करतात. तर चला मग आता डायरेक्ट तिथं जाऊन भेटाया. कोंबडी हत बा, काकींचं पोपट आहे सरच खाली. जाऊया आम्ही वर आता. तर मी आता जिसर उद्योग करतात तो छोटंसं तिसर पोचलाय. तर आता इथून पुढची सगळी माहिती हे जे काम करतात ते महिला तुमच्यापर्यंत पोहोचवतील.
आम्ही बादेकर महिला गृह उद्योग स्थापन केलो. त्यात आम्ही दहा बारा महिला असो. त्यात उद्योग सुरू करतो अगरबत्ती बनवचा. अगरबत्तीचा धंदा रेग्युलर चालूच असता. हळदी कुंकू म्हणा किंवा गणेश चतुर्थीच्या निमित्ताने हळदी कुंकू आपला जत्रेक हे ह्या करतो.
आणि कधीपासून तुम्ही उद्योग स्थापन केलाय?
घरोघरी जाऊन पण विकतो. ह्या ह्या आम्ही दो पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी स्थापन ह्या केलं. उद्घाटनाक रवी मडगावकर, संदीप गावडे, आपले पंढरीभाई, हे बादेकर मंडळवाले, आम्ही महिला, गावातले ज्येष्ठ नागरिक वगैरे सगळे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आम्ही या उद ह्याचा अगरबत्तीचा उद्घाटन केलेला असा.
ठीक आहे, तर बघू शकताय सर अगरबत्ते, धूप आणि सगळे गोष्टी सामान होममेड तयार करतात आणि मी तुमका दाखवते आता अगर
काला काय नाही करूचच लागतं नाही म्हणजे काय इतकी आता बिल्डिंग जात आजचा का
कामा नाही काम
निदल फाले
कामा
कधीतरी जात नाही.
ऍडजस्ट करा मग आता काय इलाजच नाही करू करूया मग कोण करतो?
तुमची काय यांची कोणची कोणती कामं आटापली त्यांनी जाया मग.
शिरशिंग्याक आता कोण जाता?
कुडाळातनं आम्ही या कच्ची अगरबत्ती आणली आणि परफ्यूम वगैरे वापरला. लिक्विड परफ्यूम मिक्स करून अगरबत्ती कच्ची होती ती बुडून घेतली आणि हे नंतर आम्ही पॅकिंग केले सगळे बाटल्या वगैरे आणल्या.
तर तिसर काकी अगरबत्ती लिक्विडमध्ये बुडवतात, तुम्ही बघू शकताय. त्याच्यामुळे वास येतात तिसर आणि ते लिक्विडमध्ये बुडवल्यानंतर चार दिवस वाळत ठेवचे असतात, त्याच्यानंतर ते पॅकिंग करतात.
तिला तसंच लाव.
तर पॅकिंगची प्रक्रिया तुम्ही बघितलासच. हडेशी लागा की पॅकिंग करता.
काका परत कर. होय.
तर अशा प्रकारे रेडी झालेले असतात ते तयार करून आणि बाकीचे जे काही असतात ते असे बॉटल्समध्ये भरतात आणि धूपही असतं त्यांच्याकडे. तर हे जे धूप असतात हे
आपल्या आमच्या गटाचं नाव घातलं माऊली म्हणान आणि आम्ही पाकिटा बनवली धुपाची विकत आणून.
तर विकत आणून ही धुपाची पॅकेटं बनवून सप्लाय करतात. तर ही गुलाबी काकी असा ही अगरबत्ती तयार केलेले मापन करूचा काम करता.
बॉटलमध्ये भरता शंभर ग्रॅम.
पुढे.
तर प्रत्येक बॉटलमध्ये शंभर ग्रॅम प्रमाणे अगरबत्ती असतात.
अगरबत्ती आम्ही हे शेणमध्ये बुडवून काढतो. नंतर ते चार दिवसांनी सुकल्याच्या नंतर आम्ही पॅकिंग करतो.
ह्याच्यात पण.
हे काळे अगरबत्ती.
खडे फिराय आता.
तर आम्ही बाटले पण घेतलेले असत. बाटल्यातली अगरबत्ती पण आम्ही आता
हिसून दाखय, ही सर ये, सर ये.
बाटल्यातली आम्ही भरतो.
आणि ती बाटल्यातले दाखव.
बाटल्यातले आम्ही अगरबत्ती मापून तिकडून घेतो आणि त्याच्यानंतर आम्ही बाटल्यात भरून आम्ही ते बाटले तयार करतो. आणि हे बाटले शंभर ग्रॅम असल्या कारणाने वजन मापून आम्ही बाटले हे पॅक बंद करून आम्ही हे विकून घेतो.
शंभर ग्रॅम वजन.
तर त्याच्या
ही दहावाली पाकिटं असतात, त्याच्यात आम्ही पंधरा पंधरा अगरबत्ती घालून दहावाली पाकिटं पॅक करतो.
पॅक करतो.
हा बरं दिसतं.
बुडवून काढल्यावर
साडी चांगली भडकली. ती मंदा ते असा ते आमचा आपला लिक्विडमध्ये अगरबत्ती बुडवून काढता आणि वाळत वाळवत ठेवता असा. ते चार दिवस वाळल्यानंतर पॅकिंग करतो.
आणि सुकल्यानंतर आम्ही काय करतो, जे पाकिट घेतो आणि त्या पाकिटामध्ये आमचे ग्रॅम प्रमाणे मापून आम्ही ते अगरबत्ते पाकिटात भरतो.
पॅक
भर भरल्यानंतर आम्ही याला शिलाकडे प्रेस करायला आम्ही
शिलाकडे प्रेस करून देतो.
प्रेस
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 करतो.
मशीनवर देतो.
प्रेस मशीनवर प्रेस करतो आम्ही.
हां.
लावणे काढून ठेवा.
हो, काढून ते शिला आम्ही काढूया.
ह्या उद्योगासाठी आम्हाला मधुमती लिंगवतीने पन्नास हजार रुपये रोख रक्कम दिली. त्यामुळे आम्ही हे हा आमचा उद्योगधंदा सुरू के केला.
थोडेफार आमच्या गटात होते ते एक लाखाचं मटेरियल आणलो आणि बऱ्यापैकी हो तिचे पन्नास हजार रुपये कर्ज फेडून आम्ही वीस हजार रुपये मजुरी काढून बऱ्यापैकी आम्हाला याच्यात फायदा पण झाला अगरबत्तीमध्ये.
आमच्या हा एक लाखाचा आम्ही मटेरियल आणलं.
तरी पण आम्ही चार आम्ही बचत गटातले एक एक महिला आमची जमा झाली आणि ते बचत गटातले आम्ही एकत्र झालो आणि ते एकत्र होऊन आम्ही आमचा हा बादेकार गृह उद्योग समूह आम्ही हा सुरू केला.
महिला सुरू तसेच आम्ही
आणि त्याच्यानंतर आम्ही अचानक हा धंदा आम्ही तयार केला. त्याच्यानंतर आम्ही सप्लाय केले की देवळात अगरबत्ती घातली त्याच्या.
आमचा शेतकरी गट पण आहे, त्यात पण आम्ही ह्याच महिला आहोत. अ, तसंच आम्ही आम आता हळद पण लावली आहे शेतकरी गटामधली. अ, भात भात शेती पण करतो, शे हळद लावली, भात शेती करतो किंवा नाचणी पण करतो. आता उन्हाळ्यात आम्ही नाचणी सुद्धा करणार आहोत.
ते आता गणेश चतुर्थीला करून
आणि करंज्या पण आम्ही करू आता गणेश चतुर्थीला.
लाडू बनवतो.
लाडू बनवतो आणि ह्याचं जत्रेसाठी आम्ही दुकानात चिरमुल्याचे लाडू पण बनवतो. ते पण आम्ही नेऊन असे घरोघरी पण विकतो आणि असे दुकानात पण ठेवतो. मंदिराच्या इथं सप्ताह वगैरे असतो त्यावेळी पण आम्ही ठेवतो तिथे दुकानाने नेऊन. मग ते असं आम्ही हे करतो.
तर सध्या गणेश चतुर्थीच्या लगबगीन घरकाम आणि सगळा काय व्यवस्थापन करून आपलं दिवसभरातलं थोडंसं वेळ काढून ही सगळीजणं हिसर फावल्या टायमाक येऊन या उद्योगाक भरभरान चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन हे उद्योग स्थापन करून त्याच्यात आता ह्यांच्यानी चांगल्या प्रकारे यश मिळालेलं असा. त्या प्रकारे एकजुटीन काम पण करतात, त्याच्यामुळे खडे तरी ह्यांका अ, शक्य झाला हा सगळा.
पीठ नाही आहे.
अरे त्यातले दहा घालूया, पंधरा ठेवूया.
अगं पण हाडून
घे ऐका.
हो, पहिले ते साहित्य पडलं का आज पॅकिंग करू का होतं इलो.
रिंग घे, रिंग घे, उन्हाळ्यात तुका होतं गणेश
ते दिवस तरी उन्हाचा होता, आपण एका गेलो होता.
आई वही घे तिया आणि एके पिशवीत घेतलो.
नाचाक लागली पटकन, जाऊया जाऊया म्हणून तसा तरी घेऊन येऊ ना.
बायू ती पिशी हाड जा.
एका गेलो होता.
वाडीक गेलो
शिला रेडी.
रेडिओत गेलो होता.
हो, तेव्हा नाही.
थांब बाळा, ती हडे राव तडे वायर चालू आहे, हडे राव नाचा नको.
सुरू झालो दुसऱ्या दिवस पाऊस ना.
काय?
पाऊस नंतर दुसऱ्या दिवस सुरू झालो.
हो, गेलो तेव्हा फिरलो.
गेलो दिसतं काही नाही पाऊस. हो विद्या, ते दिवस हाडूचा नाही तुया.
गेलो तसं काय नाही पाव. ह्याका वास बरो हो, तेच तर नाही.
तर अगोदर काय सांगू?
त्याच्या आधी पहिले वास खूप बरो येलो.
ती खडे अगरबत्ती इतकेच होत वाटता. त्या त्यातच
ह्यो
हे काय भरले पिशे?
काय
पिशवी अगरबत्ती ब्राऊन ह्याची असत, ब्राऊनची असत.
तर अ, नक्की या महिलांसाठी एक लाईक आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत त्यांचं हे छोटंसं उद्योग पोचात. तर अ, बघा वेर्ले गावातनं जर कोणाक हय असतात अगरबत्ते किंवा कोणाक जर नेहरींची ऑर्डर देऊची असतात तर नक्की संपर्क साधा. चला मग. तर चला मग मंडळी, व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आता भेटाया एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. आता गणपती बाप्पा जवळ येतात तर आमची मकराची पण जोरदार तयारी असते रे. तर इथून पुढचे ब्लॉग ना नक्की तुम्ही सगळे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की सगळ्यांका समजाने आमच्या कोकणातलं गणेशोत्सव कसं असतात आणि कशी लगबग असतात ती. तर ह्या वर्षी आम्ही जरा उतलं की रेडीमेड नको, आपण स्वतःच मकर तयार करूया. तर चला मग भेटाया उद्या.